नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 31 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असते. श्रावण महिन्यातील सोमवार खूप विशेष मानले जातात. त्याचबरोबर गुरुवार हा देखील विशेष मानला जातो. गुरुवार हा भगवान विष्णू, बृहस्पती, माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी व्रतवैकल्य, दानधर्म, पूजा, सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात गुरुवारी सेवा केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गुरुवार हा बृहस्पती ग्रहाला देखील समर्पित आहे. बृहस्पती ग्रहाला ज्ञानवर्धक आणि शुभ मानले जाते. म्हणूनच गुरुवारी माता लक्ष्मीसह बृहस्पतीची पूजा केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ज्ञान त्याचबरोबर संपत्ती प्राप्त होते. श्रावण महिन्यात गुरुवारी व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. अडलेली कामे देखील मार्गी लागतात आणि आपल्याला भरभरून यश मिळत असतं. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमकुवत असतो अशांनी श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत करावं. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागत नाही. कोणत्याही गोष्टीसाठी त्या व्यक्तीला जास्त मेहनत करावी लागत नाही. कोणतीही गोष्ट तो सहजच प्राप्त करू शकतो. म्हणूनच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत असणे खूप गरजेचे आहे. ज्या लोकांना सतत कामामध्ये अपयश येत असेल, सतत अडचणी येत असतील, मनामध्ये खूप काही इच्छा आहेत पण त्या पूर्ण होत नसतील तर श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत करावे. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यात येणारा हा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या पहिला श्रावण गुरुवार उपाशी राहिला तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुमच्यातील नजरदोष तुम्हाला कोणाचा लागला असेल, शत्रुदोष देखील दूर होतो, सर्व अडचणी नष्ट होतात आणि तुमच्या घरातील सर्व दोष देखील दूर होतात. घरामध्ये नकारात्मकता असेल ती देखील निघून जाते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते आणि तुम्हाला तुमच्या काही इच्छा असतील, खूप दिवसापासून त्या पूर्ण होत नसतील तर त्या फक्त एकाच दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केलेला सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचेल. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला उद्या श्रावण महिन्याच्या गुरुवारी करायचा आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. आपल्या आयुष्यात भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा, प्रत्येक कामात यश यावं, मुलाबाळांची प्रगती व्हावी अशी प्रत्येकांचीच इच्छा असते आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर मेहनत आणि कष्ट करत असतो. बऱ्याच वेळेला आपण कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. म्हणून तुम्ही उद्या गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकलीत तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरभरून यश मिळेल. तसेच माता लक्ष्मीची कृपा अखंड तुमच्यावर राहील. त्यासोबतच कुबेरांची देखील तुमच्यावर कृपादृष्टी कायम राहील. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आपल्या कुंडलीतील ग्रह मजबूत होतील आणि भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. ही वस्तू टाकून स्नान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये संपत्तीची वाढ होते, त्याचबरोबर आपली कीर्ती देखील वाढत असते. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील आणि त्या दूर होण्यासाठी, तसेच शिक्षण व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल त्यासाठी देखील आणि किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे, शत्रू गुपितही असू शकतो किंवा शत्रू तुम्हाला माहीत असेल आणि काही काही लोक काय करतात, आपल्याला तोंडावर गोड बोलतात आणि माघारी आपल्याविषयी वाईट चिंतत असतात. तर अशा शत्रूंपासून देखील मुक्तता मिळण्यासाठी आणि यांचा नजरदोष दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच स्नान करावे. ब्रह्ममुहूर्तावर सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणात सक्रिय असतात. असे सांगितले जाते की या वेळेत देवी देवता देखील स्नान करत असतात आणि जर आपण या वेळेला स्नान केले आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर त्याचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला स्नान करणे शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान कराल तेव्हा तुमच्या आंघोळीच्या पाण्यात हे टाका. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्याने अनेक फायदे होतात. असे मानले जाते की हळद ही गुरुग्रहासाठी अत्यंत शुभ आहे आणि माता लक्ष्मीला देखील हळद खूप प्रिय आहे. गुरुग्रह हा शिक्षण, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि माता लक्ष्मी ही संपत्ती देते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपल्याला चिमूटभर हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपली सर्व अडलेली कामे मार्गी लागतात. हळदीमध्ये सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे नकारात्मकता दूर होते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. यानंतर दुसरी एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे मध. अगदी थोडासा मध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, त्रास, शत्रुदोष, अडचणी ज्या आहेत ते सर्व नष्ट होतात.
पैशांच्या आर्थिक अडचणी देखील नष्ट होतात. माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचे आहे आणि हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, उदबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचे आहे. यानंतर तुम्हाला एक साधा, सोपा आणि छोटासा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा, तर घरातील स्त्रियांनी केला तरीही चालेल किंवा पुरुषांनी केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे व त्यावर हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो त्याच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचे लेपन करायचे आहे. गुरुवारी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे हळदीचे लेपन केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. अलक्ष्मी घरामध्ये येत नाही, कारण हळदीच्या लेपनामुळे तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते व तुमच्या घरातली अलक्ष्मी निघून जाते, दरिद्रता निघून जाते आणि घरातील वातावरण कायम सकारात्मक राहते. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे, फुले वाहून घ्यायची आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चना डाळ व गूळ घ्यायचा आहे आणि ती वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. पूर्ण दिवसभर तिथेच तसं राहू द्यायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेला ते गूळ आणि चना डाळ उचलून घ्यायची आहे आणि एखाद्या गाईला खाऊ घालायची आहे. गुरुवारी आपण जर गाईला चना डाळ आणि गूळ खाऊ घातला तर आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना सहजच पूर्ण होतात. तसेच श्रावण महिन्यातील गुरुवारी स्वस्तिक व्रत केलं जातं. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये आवर्जून एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि 2 कडाच्या लाईन ह्या आवर्जून काढायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने दारिद्र्य दूर होत असतं, म्हणूनच पैशाच्या तिजोरीमध्ये एक स्वस्तिक काढायचे आहे. नंतर एक स्वस्तिक तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर काढायचं आहे आणि स्वस्तिक तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देखील काढायचे आहे. जर अशा प्रकारे स्वस्तिक तुम्ही श्रावण महिन्यात गुरुवारी तुमच्या घरामध्ये काढले तर तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. हे जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे फक्त श्रावण महिन्यातील पहिल्याच गुरुवारी नाही तर प्रत्येक गुरुवारी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.